याचे बडीवंत, हा हा बडी याचे अंकित आम्ही झालो बडीवंत. बडीवंत व्हायचं असेल तर लाथाडावा लागेल संसार. आणि ज्या दिवशी संसार लाथाडला जाईल त्या दिवशी साधूची कृपा झाली समजायची. आम्हाला जो दोन हजारची कडते बंद झाली तरी बंद झाली दोन हजारची तरी कडते ना, हा पाचशेची बंद होणार आहे आता, कळेल ना. साधू महात्मे म्हणतात, ज्या दिवशी तुम्ही आपण संसाराच्या नावावर पाणी सोडू त्या दिवशी साधूची कृपा झाली समजायची.
वाया जार हरी विना, वाया जार हरी विना.
लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर धार हरी. एक जण म्हणे मला स्वप्न पडलं बाबा, रात्री मी नवी बुलेट आणली. काय आणली? नवी बुलेट आणली आणि तिला किक मारायला गेलो, गुडघ्याला लागलं म्हणले. काय लागलं? पण सकाळी उठलो गुडघ दुखत होतं, पण सुजलेलं लटकं होतं का खरं होतं? स्वप्न. स्वप्नातली बुलेट खरी होती का? नाही. तसं लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरी. संत संत महात्मे सांगतात, ज्याच्यासाठी तुम्ही इथपर्यंत आले, ज्यांनी तुम्हा आपल्याला इथपर्यंत पाठवलं आणि त्याचा जर परिचय झाला नाही, त्याचं जर का तुमच्या आपल्याकडनं भजन झालं नाही,
भक्ती विन गेला अधोगती, भक्ती विन गेला अधोगती, भक्ती विन गेला.
भक्ती विना गेला.
बहुत सुकृते नरदेह लाभला.
बहुत सुकृते नरदेह लाभला.
बहुत सुकृते नरदेह लाभला.
बहुत सुकृते नरदेह लाभला.
भक्ती विन गेला अधोगती, भक्ती विन गेला.
अधोगती भक्ती विना गेला. अधोगती भक्ती विना गेला.
हो, अनंत जन्माची सुकृते तुमच्या आपल्या पदरी होती आणि म्हणून इथपर्यंत आलो. एक आजोबा झोपले होते शेतावर आणि वरती पाहत होते. पाहता पाहता त्या आकाशामध्ये निरनिराळ्या रंगीबिरंगी अशा छटा तयार झाल्या आणि बाबा त्या छटा पाहत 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 त्या छटेमध्ये रंगून गेले. आणि ती छटा पाहत असताना त्यांना स्वप्न झालं, भास झाला, मी स्वर्गाचा राजा इंद्र बनलो. काय बनले? हा, कुठे झोपलेले होते? बाजेवर. तिच्यात गादी नव्हती, पाठीला त्या दोऱ्या रुतलेल्या होत्या. पण रुतलेल्या दोऱ्यांनी बाबा काय झाला? स्वर्गाचा राजा. हा, लटिक होतं का खरं होतं? लटक होतं, लटक. किती टाइम टिकलं ते आभाळातलं ते स्वर्ग? हा, साधू महात्मे म्हणतात की बाबा मृग जड व्रत जाईल दया. हा,
यसाची आलिया ओळखाच्या रंदरो, यसाची आलिया ओळखाच्या रंदरो.
येसाचे आलिया ओळखा
ए नाहीतरी संसार जाईल लया.
नाहीतरी संसारी जाईल लया.
ओ नाहीतरी संसार जाईल लया.
नाहीतरी संसारी जाईल लया.
कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत,
कोणाचे कोणाचे माय बाप, कोणाचे कोणाचे माय बाप, कोणाचे
हो, ये साथे आलिया ओडंगा शारंग धरू नाही तरी संसारू जाईल लया. कौनाचे मायबाप कौनाचे घनगोत, मृग जडवत जाईल लया. सगळं लयाला जाणार आहे आणि जे लयाला जातं त्याच्यावर तुमची आपली आसक्ती जास्त असते आणि ती आसक्ती फिटावी, त्या आसक्तीत जीव अटकू नये म्हणून तुकोबाराय म्हणतात की मला माझ्या सद्गुरूंनी एकच सूत्र सांगितलं ते अभंगाचं दुसरं.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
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 जागृती स्वपानी पांडुरंग, जागृती स्वपानी पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग.
रंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग मनी, पांडुरंग मनी.
साधू महात्मे म्हणतात माझ्या सद्गुरूंनी रीत सांगितली आणि त्या रीतीचं रूपक मला कळलं. तुम्ही आपण फसतो, भाडतो, अटकतो, नावारूपाने अटकतो, पण साधू महात्मे म्हणतात एक संकेत म्हणून सांगून ठेवलेला आहे. पांडुरंग म्हणा, विठ्ठल म्हणा, हरी म्हणा, कृष्ण म्हणा, राम म्हणा, केशव म्हणा, गोपाळ म्हणा, अनंत नामांचं सूत्र एका साधूच्या संगतीत गेल्यानंतर कळतं. तुम्ही म्हणता पांडुरंग म्हटल्याबरोबर आम्हाला कुठं कुठं जावं असं वाटतं? पंढरपूर. कृष्ण म्हटल्याबरोबर आम्हाला कुठं जावं असं वाटतं? द्वारका. रणछोडराय म्हटल्याबरोबर कुठं जावं असं वाटतं?
डाकोर.
डाकोर, नाही का? तिरुपती बालाजी म्हटल्यावर तिरुपती, नाही का? जगन्नाथपुरीच्या देवाला काय म्हणता? काय माहिती बा, फिरून आलो.
भुवनेश्वर जिल्हा आहे.
जिल्हा आहे का?
हा,
पुरी.
जगन्नाथजी म्हटलं की पुरी आठवण येते नाही का? जगन्नाथजी, हा, पुरीच्या देवाला काय म्हणता? पुरी जगन्नाथजी म्हणतात. अहो, प्रतीक म्हणून नाव आहेत, पण साधूंचं सूत्र मात्र निर्देशात्मक आहे. निर्देश देणारी वस्तू म्हणजे साधूचं सूत्र आहे. अनंत नामांनी बोलवलं जातं. ऊस म्हणतात, गन्ना म्हणतात, शिर्डी म्हणतात, ईख म्हणतात, नाही का? हा हा, कितीतरी नावाने संबोधलं जातं.
देवा नाही रूप, देवा नाही नाव, ओ देवा नाही रूप, देवा नाही नाव. देवा नाही ठाव कोठे ठाई, देवा नाही ठाव कोठे ठाई.
नावारूपाच्या ठशामध्ये माझा देव बसलेला नाही. फक्त तुमची आपली श्रद्धा जडावी, तुमच्या आपल्या अंतकरणामध्ये कुठेतरी जागा तयार व्हावी, साधूंच्या शोधात तुम्ही आपण निघावं, खऱ्या खोट्याचं परीक्षण व्हावं, एवढ्यासाठी साधू महात्मे म्हणतात की जे दृश्यात आले ते संपले, पण दृश्याला जागृत करणारा कधी संपत नाही. असा न संपणारा माझा परमात्मा, त्या परमात्म्याची स्थिती मी जाणली आणि जाणल्यानंतर मला माझ्या सद्गुरूंनी रीत शिकवली की देवाचा आणि तुझा संबंध कधी तुटत नाही, कधी नाही.
नाही.
पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी आणि जागृती स्वप्नी.
पांडुरंग.
हा, किती किती स्थित्या सांगितल्या? चार स्थित्या सांगितल्या.
पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, जागृती पांडुरंग. किती स्थिती आहे? चार मधनं एखाद्या स्थितीत आम्ही राहतो का? सकाळी पाच वाजता उठलो तर धाव कुठे? ड्युटीवर. संध्याकाळ झाली, गाडी लावली की धाव कुठे? पण इथे म्हणतात पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, जागृती आणि स्वप्नी. हा, आम्हाला स्वप्न पडतं, दुःस्वप्न जास्ती पडतात आम्हाला, चांगले पडत. याचं वाटोळा झालं रात्री असं स्वप्न पडलं. दुःस्वप्न जास्त असतात आणि सत्य स्वप्नाकडे आमचं मन जात नाही. पण साधू म्हणतात माझ्या सद्गुरूंकडे गेलो, त्यांनी मला दुसरं तिसरं काही शिकवलं नाही, मला फक्त एकच धडा शिकवला, देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी. दुसरा तिसरा धडा मला शिकवला नाही. तुमच्या गुरुने
तोच धडा
तोच धडा ना,
पांडुरंग.
तोच धडा शिकवला, पण पोपटावानी शिकवला. पोपट मधुरा बाणी बोले, जगत पिंजरे को देख के डोले. लोक काय म्हणतात, काय लय पोपट बोलतो, भारी भारी बोलतो, लगेच थांबून जातो, कुठे आहे तू पोपट, कुठे पोपट? पोपटावाणी शिकायचं नाही, पोपटावाणी शिकून फायदा होणार नाही. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी. हा निश्चय करायचा. साधूंनी सांगितलेल्या ब्रिदावर तुमचा आपला निश्चय झाला की परिणाम स्वरूप तुकोबाराय म्हणतात तिसरं चरण.
पडिले वळण इंद्रिया सकळ, पडिले वळण इंद्रिया सकळा.
पडिले वळण इंद्रिया सकळा, पडिले वळण इंद्रिया सकळा,
हरी हरी. पडिले वळण इंद्रिया सकळा, पडिले वळण इंद्रिया सकळा.
पडिले वळण इंद्रिया सकळा, पडिले वळण इंद्रिया सकळा.
भाव तो निराळा नाही तुझ्या, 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 नाही तुझ्या. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. भाव तो निराळा नाही तुझा, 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 नाही तुझा. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग मनी, पांडुरंग मनी.
सोपी गोष्ट सांगतो, जी ड्रायव्हिंग करतात त्यांना विचारतो. दोन ड्रायव्हर, एक सिनियर आणि एक ज्युनियर, किंवा दोन्ही सारखे एकाच तोडीचे ड्रायव्हर एकाच गाडीत बसले. एक कंडक्टर साईडला बसला आणि एक ड्रायव्हर साईडला बसला. आता ज्या वेळेला समोरून येणारी गाडी अंगावर येत असेल किंवा समोरची गाडी ब्रेक मारत असेल तर ओरिजिनल ड्रायव्हिंग करणारा पाय दाबतो का इकडे बसलेला पाय दाबतो?
जो ड्रायव्हिंग करेन तो
तो दाबत नाही, हा दाबतो अगोदर.
वळण होऊन जाते तसं.
पायात ब्रेक तरी
हां,
वळण पडलं.
वळण वळण पडलं.
त्याला वळण पडलं. वळण पडल्यामुळे तो असा करतो असा करतो, पण थांबेल का गाडी? कोण दाबेल तेव्हा थांबेल?
स्टेअरिंग.
साधू महात्मे तेच सांगतात की जसं एक सामान्य ड्रायव्हर बाजूला बसल्यावर सुद्धा असं करतो असं करतो, इकडे पाहतो तिकडे पाहतो, आस्ते बोलतो, नाही का? किती दिवसाची ट्रेनिंग आहे? सहा महिने, बारा महिने, चार वर्षे, सहा वर्षाची ट्रेनिंग त्या ड्रायव्हरला वळण झालेलं आहे. आणि त्या ड्रायव्हिंगच्या वळणाने त्याचे हातपाय ऑटोमॅटिक कार्यरत होतात. तद्वत साधू महात्मे सांगतात, माझ्या सद्गुरूंनी अशी माझ्यावर कृपा केली की मी मात्र पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे.
दडित कांडिता तुझ गाईन अनंता, दडित कांडिता तुझ गाईन अनंता,
दलित कांडिता तुझ गाईन अनंता, दलित कांडिता तुझ गाईन अनंता,
तुझ गाईन तुझ गाईन तुझ गाईन अनंता,
तुझ गाईन तुझ गाईन तुझ गाईन अनंता,
ओ तुझ गाईन तुझ गाईन तुझ गाईन अनंता,
तुझ गाईन तुझ गाईन तुझ गाईन अनंता,
ओ दलित कांडिता तुझ गाईन अनंता, दलित कांडिता तुझ गाईन अनंता,
दलित कांडिता तुझ गाईन अनंता, दलित कांडिता तुझ गाईन अनंता,
गाईन अनंता.
साधू महात्मे सांगतात की बाबा तुम्हाला आम्ही जी रीत शिकवू त्या रीतीत सुद्धा तीळ मात्र फरक राहणार नाही. तीच रीत जशीच्या तशी अनादी काळापासूनच्या सूत्राने चालत आलेली आणि त्याच रीतीमध्ये मी मात्र माझ्या बाबाजींच्या कृपेने बसलो आणि मला स्वतःला कळायला लागलं की माझ्या इंद्रियांना सुद्धा वडण पडली. पडिले वडण इंद्रिया सकळा, सगळ्या सगळ्या इंद्रियांना वडण झालं. अगोदर चित्ताला लागलं, मनाला लागलं, डोळ्याला लागलं, कानाला लागलं, जिभेला लागलं. रसना नाम उच्चारी नित्य नेमे, श्रवण झाले कर्णा माझारी नित्य नेमे. कानी जे पेरिले डोळा जे उभविले, व्यापक भरिले तैसे हरी. भगवान परमात्म्यांची ती व्यापकत्व माझ्या सद्गुरूंनी मला शिकवली आणि शिकवल्यानंतर मी सर्वांगाचे कान केले, माझ्या परमात्म्याच्या गोष्टी ऐकल्या आणि तो व्यापक परमात्मा माझ्या सर्व इंद्रियांचा विषय झाला आणि सगळ्या विषयांना तिलांजली देऊन एकच विषय माझ्या मनात ठसला.